नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, छत्रपती शिवराय सोळाव्या शतकामध्ये आपल्या पराक्रमाने बलाढ्य अशा मोठमोठ्या शत्रूंना धडकी भरवणारे, जगाला हेवा वाटेल असं स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवराय महाराष्ट्राचं आराध्य दैवत. मित्रांनो, छत्रपती शिवरायांना अवगत होती काळी जादू. छत्रपती शिवराय करत होते काळा जादूटोणा. तुम्ही म्हणाल, अरे तुम्ही हे काय बोलत आहात? पण ही गोष्ट मित्रांनो खरी आहे की सोळाशे तो जो कालखंड होता म्हणजे सोळाशे साठ ते सोळाशे सहासष्टच्या सुमारास संपूर्ण जगभरामध्ये अशी एक बातमी म्हणजे अफवा पसरली होती की छत्रपती शिवरायांना काळी जादू येते. नेमकं हे प्रकरण काय? तर मित्रांनो, सोळाशे तीस मध्ये महाराजांचा जन्म झाल्यानंतर अगदी शहाजीराजे, मासाहेब जिजाऊ व शहाजीराजांचेच अनेक मोठमोठे सरदार म्हणजे सवंगडी, ज्यांना छत्रपती शिवराय आपले आदर्श मानत, त्यांच्याकडनं युद्धकलेचं, राजनीतीचं प्रशिक्षण घेऊन महाराजांनी सोळाशे म्हणजे अवघ्या सोळाशे पंचेचाळीस शेहेचाळीसमध्ये अवघ्या पंधरा सोळा वर्षाचे असताना स्वराज्याची शपथ घेतली आणि स्वराज्याचा कारभार पाहू लागले. पण मित्रांनो, महाराजांच्या कालखंडाला खरी कलाटणी मिळाली ती सोळाशे एकोणसाठमध्ये. म्हणजे अवघे एकोणतीस तीस वर्षाचा मुलगा असणारा त्याने अफजल खानाचा वध केला. अफजल खान म्हणजे त्या काळातला एक जिवंत राक्षस होय. जर कधी त्या काळामध्ये आदिलशहाच्या दरबारामध्ये विचारलं जात की ह्या भूमीवरचा सर्वात बलाढ्य असा व्यक्ती कोण, तर सर्वीकडनं एकच नाव ही अफजल, अफजल, अफजल. पण त्या अफजलला दोन मिनिटात शिवाजी महाराजांनी फाडले आणि संपूर्ण जगामध्येच ह्या शिवाजी नेमका कोण की ज्याने राक्षसासारखा अफजल खानाला फाडले आणि महाराजांची कीर्ती ही जगभरामध्ये पसरू लागली. त्यानंतर सोळाशे साठमध्ये सिद्धी जोहरने पन्हाळा किल्ल्याला असा काही वेढा दिला की एक मुंगी देखील निसटू शकत नाही, पण त्या किल्ल्यावरून महाराज अगदी सही सलामत बाहेर पडले. त्यानंतर सोळाशे त्रेसष्टमध्ये सर्जिकल स्ट्राईक काय असते हे आपल्याला सोळा आपल्याला आता दोन हजार तेवीस चोवीसमध्ये समजलं असेल, पण साडेतीनशे वर्षानंतर आधी माझ्या राजाने शाहिस्ते खानावर म्हणजे त्या पुण्याच्या लाल महालामध्ये मुंगी देखील शिरू शकत नाही असा पारा असताना महाराज त्या ठिकाणी घुसले आणि त्या शाहिस्ते खानाचे बोटं कापले आणि परत स्वराज्यामध्ये सही सलामत पोहोचले. म्हणजे अगदी त्यांना देखील कळलं नाही की छत्रपती शिवाजी राजे कधी आले आणि कधी गेले. यानंतर सुरतेवरती केलेली पहिली लूट सोळाशे चौसष्ट मध्ये. सुरत म्हणजे औरंगजेबाचं एक लाडकं शहर. त्या ठिकाणी बंदोबस्तही तसाच त्या ठिकाणी ठेवला होता. पण अगदी राजगडावरून कितीतरी कोस असं दूर असलेलं ते ठिकाण ते महाराजांनी सर केलं आणि त्या ठिकाणी सुरत लुटली आणि मोठ्या प्रमाणात जमा झालेला खजिना अगदी सही सलामत त्यांनी स्वराज्यामध्ये परत आणला. नंतर सोळाशे पासष्ट मध्ये मिर्झा राजा जयसिंगाबरोबर महाराजांनी पुरंदरचा तह केला आणि आता शिवाजी संपला असं औरंगजेबाला वाटलं. पण मित्रांनो, बादशहाचा पन्नासावा वाढदिवस की ज्या ठिकाणी जगभरातनं मोठमोठे सरदार आलेले, मोठमोठे राजे आलेले आणि त्या दरबारामध्ये अगदी बोलताना देखील खाली मान करून तोंडाला रुमाल लावला जाई, अशा या परिस्थितीमध्ये शिवाजी राजांनी त्या ठिकाणी बादशहाला खुले असं आव्हान दिलं आणि मोठ्या आवाजात सिंहाची गर्जना करून त्या ठिकाणून झालेला अपमान न सहन करत बाहेर पडले. आणि त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण ही पुन्हा एकदा ओळख संपूर्ण जगाला झाले. पण मित्रांनो, औरंगजेबाच्या तावडीतनं त्याच्या ठिकाणी त्याच्या बंदीवासातून कोणीही बाहेर आजपर्यंत गेलेलं नाही असं म्हणायचे. आणि त्या ठिकाणी त्या आग्र्यामध्ये महाराजांना ज्यावेळेस त्या ठिकाणी नजर कैदेत ठेवण्यात आले, आता छत्रपती शिवाजी महाराज संपले असं सर्वांनाच वाटले होते. पण कशा पद्धतीने छत्रपती शिवराय या आग्र्यावरून निसटले आणि सही सलामत आपल्या स्वराज्यामध्ये परतले. आणि बस याच ठिकाणाहून संपूर्णकडे अगदी पहिल्यांदा औरंगजेबाच्या दरबारामध्ये ही अफवा, अफवा म्हणजे महाराजांनी केलेलं कार्यच असं होतं, त्यांच्या बुद्धी चातुर्याने त्यांनी असा काही पराक्रम केला की कुठल्याही प्रकारचा रक्तपात न करता ज्या ठिकाणी त्यांनी आपल्या युक्तीने ते निसटले, त्यावरून सर्वांना असं वाटू लागले की छत्रपती शिवाजी महाराजांना काळी जादू येते, ते आपल्या काळ्या जादूने कुठेही जाऊ शकतात आणि कुठूनही गायब होऊ शकतात, ते काही करू शकतात असं सर्वांना वाटले. आणि गोष्टही खरी आहे की औरंगजेबाच्या नजरकैदेतून त्याच्या आग्र्यावरून सुटून कितीतरी लाख क-, मैल दूर असलेल्या स्वराज्यामध्ये वापस येणं म्हणजे ही कोणती साधीसुधी गोष्ट नव्हती, पण ती आपल्या शिवरायांनी करून दाखवली होती. आणि संपूर्ण जगामध्ये पुन्हा ही अशीच अफवा पसरली की छत्रपती शिवाजी राजांना काळी जादू येते. आणि त्यानंतर महाराजांना फायदा असा झाला की सोळाशे सत्तर मध्ये महाराजांनी पुन्हा एकदा सुरतेवरती ची लूट केली.
सोळाशे एकाहत्तर मध्ये बागलाण प्रांतातील साल्हेर जिंकला. सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये महाराजांचा शिवराज्याभिषेक झाला. सोळाशे पंच्याहत्तर मध्ये दक्षिण दिग्विजय करून कर्नाटक स्वारी केली, जिंजीचा किल्ला जिंकला. पण औरंगजेब कधीही शिवरायांना स्वतःहून आडवा आला नाही. मी तर म्हणत किंबहुना तो देखील छत्रपती शिवरायांना हा घाबरला होता. आणि औरंगजेब महाराष्ट्रामध्ये जर कधी आला तर तो सोळाशे ऐंशी नंतर महाराजांच्या मृत्यूनंतरच त्याने या महाराष्ट्रामध्ये पाऊल ठेवलं. पण मित्रांनो, सर्वांना माहिती आहे की महाराजांकडे कोणतीही दैवी शक्ती किंवा कोणताही गा काळा जादूटोणा नसून महाराजांनी आपल्या मनगटाच्या जोरावरती आणि आपल्या सवंगडांच्या निष्ठेने हे जगाला हेवा वाटेल असं स्वराज्य निर्माण केले. आणि ते आज देखील आम्हाला दै एक दैवत म्हणून आम्ही त्यांना मानतो, तर ते त्या फक्त त्यांच्या पराक्रमामुळे. म्हणून महाराजांकडे अशी कोणती काळी जादू नसून महाराजांनी पराक्रमाच्या जोरावरती हे स्वराज्य निर्माण केले. अशा या महान व्यक्तीला, दैवताला माझा मानाचा मुजरा. जय शिवराय.